सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा पराभव 100% निश्चित, विशाल पाटील. आमचे नेते विश्वजित कदम यांच्याबद्दल महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच विरोधी बोलावं हे योग्य नाही. एवढा मोठा नेता आमच्या सर्वांसाठी लढत आहे. संजय राऊत यांचे विश्वजित कदम यांच्या विरोधात बोलणे योग्य नाही. आम्ही वैयक्तिक पातळीवर कधीही कोणावरही टीका केली नाही. विश्वजित कदम दुसऱ्या पक्षात जाणार असं संजय राऊत यांचं बोलणं योग्य नाही. संजय राऊत यांचे वक्तव्य हे महाविकास आघाडीमधील नेत्याला शोभणार नसल्याचं विशाल पाटील यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी राज्यात फिरावे, महाविकास आघाडीचा प्रचार करावा, देशाला त्यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. तरी देखील संजय राऊत 2 ते 3 दिवस सांगलीत येऊन राहिले, मात्र आता इथली परिस्थिती त्यांनी पाहिली आहे, त्यामुळे आता त्यांचे मन परिवर्तन झालं असेल अशी आम्हाला अपेक्षा असल्याचं देखील विशाल पाटील यांनी म्हटलंय. सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा पराभव 100% निश्चित. महाविकास आघाडीची उद्या संयुक्त पत्रकार परिषद होईल. त्यामुळे आता इतके दिवस थांबला आहात तर पुढे काय होईल हे देखील उद्या समोर येईल असं देखील विशाल पाटील यांनी म्हटलंय. सांगलीत गेल्या 5 वर्षापासून भाजपचे खासदार किती अपयशी ठरले ते दाखवण्यात आम्हाला यश आलंय. त्यामुळेच सांगली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा पराभव 100% निश्चित असल्याचा दावा विशाल पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे काँग्रेसने तयारी पूर्ण केली आहे. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांना उमेदवार देण्याची इच्छा होणे यात गैर काहीही नाही. मात्र सांगलीची जनता ही काँग्रेसच्या मागे उभी राहणार असल्याचा दावा देखील विशाल पाटील यांनी केलाय.
भाजप आणि भाजपचे खासदार किती अपयशी आहेत, किती स्वार्थी आहेत, लोकांसाठी कामात ते किती कमी पडलेले आहेत हे दाखवण्यात आम्हाला यश आलं. जनतेपुढे हा मुद्दा नेण्याचा, इतर मतदारसंघात काय झालं आम्हाला माहित नाही, पण ह्या सांगली मतदारसंघात भाजप किती अपयशी आहे हे दाखवण्यात काँग्रेस पक्षाला यश आलेलं आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपचा पराभव 100% निश्चित आहे हे आम्ही दाखवून दिलं. ह्या परिस्थितीत आघाडीत शिवसेनाच काय, आमच्या आघाडीत असलेल्या इतर पक्षांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे की एवढं चांगलं रान काँग्रेसने पेटवले, त्या पेटवलेल्या रानात आपण सुद्धा आपला उमेदवार निवडून आणावा प्रयत्न करण्यात काही चुकीचं नाही आहे. तर त्यांनी मागणी केली, आम्ही काही चूक समजत नाही.
दादा, ताकद मर्यादित असताना त्यांच्यावर हट्ट कशासाठी चाललाय, काय कारण?
हेच सांगतो, काँग्रेसच्या ताकदीवर जागा मागायची असेल असं आम्हाला वाटते, त्यामुळे आम्ही त्यात काही खोलात जाणार नाही. ह्याच्या मागे कोण आहे, का षडयंत्र आहे का नाही आहे, ते निकाल लागल्यावर पुन्हा अभ्यास करायचा. आज संयुक्तपणे जायचं आहे, सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे. भाजपचा पाडाव करणं हा महत्वाचा मुद्दा आहे. राऊत साहेबांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामुळे कुठेतरी तो भरकटलेला विषय असेल तर तो पुन्हा आणायचा आहे की हा विषय भाजप पराभूत करणं ह्याच्या पुरतं मर्यादित पाहिजे. आपल्या अंतर्गत हेवेदावे त्यांनी विसरावे, हा पर्सनल इगो कुणी करून घेऊ नये. आम्ही सगळे लढतोय हे ह्या ठिकाणी भाजपला पराभूत करण्यासाठी लढतोय.
पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसची उमेदवारी मिळाली शिवसेनेनेच तसं ठेवलं तर आपण काय बंडखोर करणार का काय करणार आहात?
कसं आहे, आपण खूप हायपोथेटिकल जर तरचे विचार करतो. आम्ही खूप पॉझिटिव्ह विचाराचे, म्हणजे सकारात्मक विचाराचे लोक आहेत.
त्याला परत पॉवर भेटायला.
आम्ही 5 वर्षे परिश्रम घेतले, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोहोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
नाही, या सगळ्याच्या मागे काही षडयंत्र आहे का? एकूण जी चर्चा सांगितलं.
नाही, पुन्हा मी सांगतो, तेव्हा षडयंत्र आहे का नाही ह्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची, ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा भर जास्त.
दादा, 6 महिन्यापूर्वी तुमची उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केली होती.
लोकसभेची चर्चा सुरू झाल्यापासून काँग्रेसची जागा त्यांनी सांगलीची जागा काँग्रेसला मागण्यामध्ये काँग्रेस कमी पडलं का? आणि जो अशोक चव्हाणांच्यावर आरोप केला गेला की भाजप प्रवेशा अगोदर जे काही बैठका प्राथमिक झाल्या होत्या त्यामध्ये अशोक चव्हाण यांनी हे सगळं कारस्थान.
पूर्ण पॉवर ऑफ अटर्नी डॉक्टर विश्वजित कदमांना दिली होती. त्या ठिकाणी काय झालं, काय घडलं ह्याची आम्हाला कल्पना नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं मी आज टाळेन.
महाविकास आघाडी जर का दुसरा उमेदवार दिला तर त्यांना प्रचार करणार का?
अशोक चव्हाणांच्यावर तुम्ही बोलता, ठीक आहे, अशोक चव्हाणांच्यावर.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.